अनिलभाऊ बोरुडे यांच्या वाढदिवसाने परिसरात उत्साहाचं वातावरण. अनिलभाऊ बोरुडे साधेपणातून उभा राहिलेला नेता, वाढदिवसाला प्रेमाचा वर्षाव. अहिल्यानगरात अनिलभाऊ बोरुडे यांच्या वाढदिवसानिमित्त झालेला अभिष्टचिंतन सोहळा साधेपणा आणि सेवाभावाचे अनोखे चित्र ठरला. हॉटेल राजवीर येथे झालेल्या या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. हॉटेलचा व्यवसाय सांभाळत लोकांची सेवा करणारे, सहज उपलब्ध असणारे आणि कामात प्रामाणिकपणा जपणारे अनिलभाऊ यांच्याबद्दलचा आदर हा वातावरणातून स्पष्ट जाणवत होता. या अभिष्टचिंतन सोहळ्यात आमदार संग्राम जगताप, जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर, नगरसेवक निखिल वारे यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीने सोहळ्याला वेगळंच औचित्य लाभलं. सर्वांनी अनिल भाऊंच्या सेवाभावी वृत्तीचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. नागरिकांनीही उत्साहात सहभाग नोंदवत अनिल भाऊंवरील आपुलकी व्यक्त केली. साधेपणा, विनम्रता आणि कार्यक्षमतेमुळे अनिलभाऊ बोरुडे हे नाव आज अनेकांच्या मनात विश्वासाचं प्रतीक बनलं आहे.
माजी उपमहापौर सन्मान्य भाऊ बोरुडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आज आपण सर्वच त्यांच्या कुटुंबातील सदस्य असतील, मंचावरचे सर्व नेतेगण, अतिथीगण असतील, या सभागृहामध्ये उपस्थित सर्व मित्रपरिवार, मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक या अभिचिंतन सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो, कारण बाकी जीवनात त्यांना सगळं मिळालेलं आहे, पण ह्या अजून निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. शहरामध्ये काम करणारे हे बोरुडे परिवार, व्यवसायामध्ये काम करणारा बोरुडे परिवार, आणि निश्चित या संपूर्ण प्रक्रियेमध्ये या अहिल्यानगर शहरामध्ये चांगल्या प्रकारे माणसं जोडण्याचं काम त्यांनी या समाजामध्ये केलेलं आहे. म्हणून त्यांना वारंवार महानगरपालिकेच्या माध्यमातून जनसेवा करण्याची संधी ही नागरिकांच्या वतीनं आज त्यांना मिळाली आहे. अहिल्यानगर शहरामध्ये हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून एक स्वतःचं एक व्यावसायिक नावलौकिक देखील त्यांनी सांभाळलेला आहे, जोपासलेला आहे. आणि सर्व करत असताना राजकीय प्रवासामध्ये देखील प्रभागाची एक चांगल्या प्रकारची दिशा देण्याचा प्रयत्न, विकासात्मक काम उभं करण्याचा देखील प्रयत्न हा त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये सातत्याने केलेला आहे. म्हणून हे सगळं काम करत असताना आता नवीन प्रवाह आता त्यांनी गेल्या काही दिवसापूर्वी सुरू केलेला आहे. तर निश्चित रूपानं चांगल्या प्रकारे त्यांना त्याच्यात देखील यश लाभो, चांगली त्यांना एक सेवा ही आपल्या सर्वांच्या माध्यमातून, नागरिकांच्या माध्यमातून मिळणारच आहे.
पण या सगळ्यामध्ये अजून माणसं पुढच्या काळात देखील त्यांच्या हातून जोडत राहावं आणि तो जोडणारी माणसं की ती प्रवाहामध्ये पुढं पुढं त्यांच्याबरोबर चालत राहो. त्याच्याबरोबर त्यांनी आता कुटुंब असेल, कुटुंबाला देखील एक चांगल्या प्रकारे मुलांना देखील चांगली दिशा देण्याचं काम, व्यवसाय दृष्टिकोनातून पुढं घेऊन जाण्याचं काम देखील सातत्याने ते लक्ष ठेवून करत असतात. म्हणून जीवनामध्ये अनेक गोष्टी येत असतात, जात असतात, पण चांगली विचारधारा ही आपण कुटुंबामध्ये जोपासली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि आपण पाहतो की व्यावसायिक दृष्टिकोनातनं ही मुलं उभा करणं, प्रपंच पुढे नेणं हे देखील फार महत्त्वाचं असतं. आता अनेक वेळेला आपण ज्या वेळेला पाहतो की लोक पुढे जात असतात, चांगली विचारधारा जर नसली तर एखादं क्षणिक कुठेतरी आपल्याला यश मिळतं, पण नंतर पुढच्या काळामध्ये अनेक त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावं लागत असतात. पण अशा अनेक समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असे अनेक उदाहरणं आहेत की ज्यांनी काही दुर्लक्ष केलं तर त्याच्यातनं दुष्परिणाम देखील होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून कुठेतरी आज हे सगळं कुटुंब घेऊन जात असताना यांनी चांगल्या प्रकारे कुटुंब उभा केलं, सगळ्यांना व्यवसाय दिशा दिली. जसं आज तुम्ही मोहिते साहेब काय हॉटेलचे नावं घेतले, सगळ्यांना एक एक जबाबदारी त्यांनी दिलेली आहे. हा व्यवसाय कोणी बघायचा, तो व्यवसाय कोणी बघायचा, आणि चांगल्या प्रकारे सगळे लोक, मला आता गेटवर सगळे दिसले, म्हणलं आज सगळे काय कुलूप लावलं काय, नाही नाही म्हणले आता कार्यक्रमामुळे आम्ही थांबलो इथे. म्हणजे अशी सगळ्यांना एक जबाबदारी ही दिल्या कारणानं आता सगळेजण व्यवसाय दृष्टिकोनातून पुढे जात आहे, काम करताय. आणि कुठेतरी राजकारण म्हणजे निवडणूक म्हणजे ही एक सामाजिक सेवा असते. याला कुठलाही, मी अनेक वेळा सांगत असतो, मला काही लोक विचारत असतात पत्रकार मंडळी की याला कसं पाहताय, म्हणजे याला सेवा म्हणून पाहावं लागतं. काही लोक याच्यामध्ये जे करिअर म्हणून जे पाहायला येतात ते त्यांना बऱ्याच अडचणीचा सामना करावा लागतो. स्वतःचं करिअर नसतं, हे त्या भागाचं करिअर असतं, त्या भागाचं नाव लौकिक असतं. आज आमच्यासारखे कार्यकर्ते काम करतात म्हणजे आमचा प्रयत्न हाच असतो की आपल्या अहिल्यानगरचं नाव हे महाराष्ट्राच्या नकाशावरती चांगलं आलं पाहिजे, हा प्रयत्न आम्ही करतो. आणि त्याच्यामुळे कुठेतरी त्या विचारधारा असल्यामुळे त्याला यश मिळत असतं. त्यामुळे आपण देखील त्या विचाराने काम करता भाऊ, त्यामुळे तुम्हाला सुद्धा यश मिळत आलेलं आहे आणि पुढे देखील तुम्हाला मिळत राहील. आणि तुमच्या कुटुंबामध्ये देखील जुना वारसा तुम्हाला निश्चित रूपाने आहे, तुमच्या मातोश्रींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे निश्चित रूपाने तुम्ही ते काम करत राहताल. प्रामाणिकपणा जो आज तुमच्यामध्ये आहे पासून तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. आणि जसं सुरुवातीला सांगितलं मी की तुम्हाला ते पिक्चरमध्ये डायलॉग आहे ना, भगवान का दिया सब कुछ है, तेव्हा तुम्हाला सगळं मिळालेलं आहे. तुमच्या वडिलांच्या आशीर्वादानं असताना, आईच्या आशीर्वादानं मिळालेलं आहे. पण तुम्हाला फक्त निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो आणि तुमच्या आशीर्वादानं सगळ्यात पॅनलचं तुमचं तुम्ही निवडून आणो अशीच मी प्रार्थना करतो.
बोरुडे परिवाराचा एक जी ख्याती आहे ती हॉटेल व्यवसायासाठी आहे आणि बऱ्यापैकी या व्यवसायात स्थिरस्थावर झाल्यानंतर या कुटुंबातून नेहमीच नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, 1-2 सदस्य कायम राहिलेले आहेत. आणि बोरुडेंच्या कुटुंबातून ज्या ज्या वेळेस उमेदवार दिला जातो तो हा निवडून येण्यासाठीचाच उमेदवार असतो. आणि प्रभागात 24/7 स्वरूपात ही मंडळी काम करत असतात. मी ज्यावेळेस रासनेनगर वगैरे परिसरात फिरतो, मधल्या काळात त्या सगळ्या भागात चोरट्यांचा वावर आहे अशा पद्धतीने काही CCTV footage आले आणि मला त्या भागातल्या लोकांनी सांगितलं की रात्री 2 वाजता भाऊंचे मेसेज लोकांना येत होते की कुणी काळजी करू नका, घाबरू नका, अशा पद्धतीने कुठेही चोर आलेले नाहीये. आणि पहाटे 6 वाजता भाऊ त्या प्रभागात सगळीकडे लोकांच्या घरोघर फिरत होते. आणि हे सगळं करत असताना आपला हॉटेल व्यवसाय सांभाळून हे सगळं म्हणजे बऱ्याच वेळा मी त्यांना विचारतो की तुम्ही तुमच्या व्यवसायाचं क्लोजिंग कधी होतं? रात्री 4 वाजता झोपलेला हा गृहस्थ सकाळी 9 वाजता तेवढ्याच फ्रेश मूडने कार्यक्रमात असतात, प्रभागात असतात. आणि हे सगळं करणं ही त्यांची एक पॅशन आहे आणि समाजसेवेची जी आवड आहे त्या माध्यमातून ते त्यांच्या व्यवसायातनं सवड काढत असतात. आणि ज्याला आपण म्हणतो की परिस्पर्श किंवा गोल्डन टच किंवा जिथे हात लावल त्या पद्धतीने भाऊंनी आतापर्यंत त्यांच्या हॉटेल व्यवसायात जे यश संपादन केलंय ते अतिशय कौतुकास्पद आहे. आणि त्यांचा जो पायगुण आहे आमदार साहेब, तो नक्की भारतीय जनता पार्टीलाही फलदायी ठरेल. मी पुन्हा एकदा अहिल्यानगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज माझ्या वाढदिवसाला सर्व आपले लाडके आमदार संग्रामभाई जगताप, आमचे मार्गदर्शक दगडूमामा पवार, माजी महापौर बाबासाहेबजी वाकळे, आमचे मित्र लहानपणाचे मित्र गणेशजी कवडे, ते भाजपचे शहर जिल्हा अध्यक्ष मोहिते अण्णा आणि मोहिते अण्णा. मी खरं सांगायचं तर मला काही जास्त बोलता येत नाही, पण मी आज जे इथं आज आहे खरं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी इथं आहे. आणि मी खरं सांगतो भैया, मी आज राजकारणात 20-25 वर्ष आहे, पण मी कधी राजकारणाच्या दृष्टिकोन कधीच या राजकारणात आलेलो नाही. जेवढं आपल्याला लोकांचं समाजकारण करता येईल, लोकांच्या अडचणीमध्ये धावून जाता येईल, तेवढं मी कामं करण्यात आलो. त्याच्यामुळे मी आज इथं 4-4 5-5 टर्म नगरसेवक राहिलो. आणि आणखी सांगायचं म्हणलो तर आज जगताप फॅमिली आणि बोरुडे फॅमिली यांचे कमीत कमी 40 वर्षापासून संबंध आहे. आमचे चुलते रावसाहेब बोरुडे असो, आमचे वडील वसंतराव बोरुडे असो, आमचे स्वर्गवासी अरुण काका जगताप असो, यांचे एकदम म्हणजे मनापासून संबंध होते. मी जरी भाजपमध्ये गेलो पण संग्राम भाई यांना जगताप फॅमिली कधी विसरणार नाही, मी ते शब्द देतो. आणि तुम्हाला आणखी दुसरं एक सांगायचं तर आज आपल्याला संग्राम भैया व आपले माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी आपल्याला वाढदिवसाची एक भेट म्हणून 2.5 कोटी रुपये निधी आपल्या वार्डासाठी मंजूर केलेली आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. आणि सर्व जण जमले त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप मनापासून आभार मानतो आणि सर्वांना एक विनंती करतो, असे सर्व माझ्या पाठीशी राहा.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.